श्रीस्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत शिवलीलामृत पारायण कसे करावे आणि त्याचे योग्य नियम व पद्धती काय आहे. तर पारायण सोमवार, श्रावण महिना, महाशिवरात्र किंवा श्राद्ध काळात करावे. पारायणामध्ये सातत्य असेल तर कोणताही दिवस योग्य. घर, देवघर आणि पारायण करणारा व्यक्ती शुद्ध असावा. स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. पारायण स्थळ हे शांत, स्वच्छ असावे. भगवान शंकराचे चित्र किंवा मूर्ती ठेवून दिवा लावावा. पारायणाच्या आधी संकल्प करावा, मी अमुक दिवसांमध्ये शिवलीलामृत पारायण करीन असा संकल्प घ्यावा. हा ग्रंथ चौदा अध्यायांचा असतो. दररोज दोन अध्याय वाचावेत, म्हणजे सात दिवसात चौदा अध्याय वाचावे. शक्य असल्यास सूर लावून अर्थ समजून वाचावे. पारायण पूर्ण झाल्यावर आरती म्हणावी, प्रसाद वाटावा. शांती पाठ, अभिषेक किंवा रुद्राभिषेक केल्यास अधिक पुण्य लाभते. शिवलीलामृत पारायणाचे फायदे: मानसिक शांती, संकटांपासून मुक्ती, आरोग्य व समृद्धी, घरात सकारात्मकता ऊर्जा येते. श्री स्वामी.